श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज काहीतरी विशेष लगबग चालू आहे, कारण की आयुष्यात पहिल्यांदा मी श्रीपाद श्रीवल्लभ जे चरित्र आहे त्याचं मी पारायण करणार आहे. कारण की खूप दिवसाची इच्छा होती आणि ह्या ग्रंथाबद्दल थोडं कळलं होतं, एक पॉडकास्टमध्ये बघितलं होतं मी की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र हे खूप छान आहे. तर खूप दिवसाची करण्याची इच्छा होती माझी आणि म्हटलं आता करू, पण ना मला ग्रंथच भेटत नव्हता. मी खूप ठिकाणी बघितलं, पण महाराजांची जेव्हा इच्छा असते तेव्हाच आपल्याकडून पारायण होतं, हेही खरं आहे. तर शेवटी महाराजांची इच्छा झाली आणि मला पारायण करण्याचं सौभाग्य मिळालं. तर आता त्याचीच लगबग चालू होती. कालच ग्रंथ घरी आला आणि आज लगेच मी पारायणाला सुरुवात केली, कारण की मला एकही दिवस वाया घालायचा नव्हता. कारण की आता पुढच्या हप्त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गुरुचरित्र पारायण आहे म्हणून. तर गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर मला श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायचं होतं. म्हणजे मला असं वाटलं की एका हप्त्यामध्ये हे पारायण होऊन जाईल आणि त्यानंतर आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतो. तर मी आता ह्या हप्त्यामध्ये गुरुचरित्र पारायण हो सॉरी श्रीपाद श्रीवल्लभ पारायण माझं होऊन जाईल, कारण की याची समा समाप्ती जी आहे ती सोमवारी येते आणि सोमवारीच आपलं जे गुरुचरित्र पारायण आहे ते सुरुवात होणार आहे. तर म्हटलं आता तेही करूया आणि दोन्हीही होऊन जाईल, कारण की आपण जर ठरवलं ना हे आपल्याला करायचं आहे तर ते नक्कीच होतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सगळं मी कसं मॅनेज करते, पण होतं. एकटी असो किंवा दोघीजणी असो, आपण जर ठरवलं ना की पारायण वगैरे आपल्याला करायचंच आहे तर ते होतं. आणि मी खूप मला स्वतःलाच माझ्यावर खूप प्राऊड फील होतो, कारण की मला म्हणजे दुसरे आता बा बाहेरच्या बायकांना बाकीच्या बायकांना कसे शौक असतात की इकडे फिरायला जा, तिकडे जा, हे का ह्या हॉटेलला जा, पण मला स्वतःच वाटतं मला तसला काही शौक नाही. कारण की मला कुठे आमचा फिरायला जाण्याचा प्लॅन झालाही तरी मला प्रश्न पडतो की माझी सेवा खंडित होईल, आता किती दिवस सेवा खंडित होईल असं मला प्रश्न पडत असतो. त्यामुळे मी क कधी असं म्हणजे जास्त असं मी तसं बाहेर जातच नाही, कारण की मला सेवा खंडित करायची नसते. आणि ह्या सेवेने आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि जे काही पापकर्म आहे ते जळतात. या सेवेने मला खूप काही दिलेलं आहे, कारण की माझ्या आयुष्यात मी आज तुमच्यासमोर आहे ते फक्त महाराजांमुळे आहे. मला माझं जीवन महाराजांनी दिलेलं आहे आणि मी त्यांना आयुष्यात कधीच सोडणार नाही एवढी तरी मला गॅरंटी आहे. तर शेवटच्या श्वासालोक महाराजांचं नाव माझ्या मुखात असेल एवढं मला माहिती आहे. आणि आज श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करण्याचं सौभाग्य भेटलं आणि मांडणी अतिशय सोपी आहे. जशी गुरुचरित्र पारायणाला करतो तशीच मांडणी आहे आणि कळस वगैरेही मांडलेला आहे. आणि यामध्ये जसं गुरुचरित्र पारायण आहे तसंच आहे, फक्त गुरुचरित्र पारायणाचे थोडे कडक कडक नियम आहे आणि ह्या पारायणाचे एवढे कडक नियम नाही आहेत. तर तुम्ही दररोज एक एक अध्याय वाचला तरीही चालतो, पण मला सात दिवसाचं पारायण करायचं आहे. तर म्हटलं आता सात दिवसाचं पारायण करू. आणि मी मागे गुरुचरित्र पारायण केलं होतं ना, तेव्हाच खूप माझी इच्छा होत होती. मी एक व्हिडिओ बघितला होता, मला एवढी इच्छा झाली होती पारायण करायची की मी त्या त्या हप्त्यातच पारायण सुरू केलं असतं, पण मला ग्रंथ भेटला नाही आणि तेव्हा महाराजांची इच्छा नव्हती. आणि आता महाराजांची इच्छा झाली आणि मी पारायणाला सुरुवात केली. मांडणी पण तुम्ही बघू शकता, मी अतिशय सोपी केलेली आहे. आणि ह्यावेळेस मी टेबलवरतीच जो टीपॉट असतो त्यावरतीच मी मांडणी केलेली आहे, खाली नाही केली चौरंगावरती. तर मांडणी वगैरे छान केली. आता आरती वगैरे करून घेणार. आणि मी हे जे पारायण आहे ते दहा साडेदहा ते बारापर्यंत वाचणार आहे. पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय असतात वाचायला, तर ते वाचून काढणार आहे. आणि इथे मी तुम्हाला आता मांडणी दाखवते किती सिंपल मांडणी केलेली आहे. पहिले गणपती पूजन, मग शंख, घंटी आणि कळसही मांडायचा आहे. आणि आता मी जेव्हा गुरुचरित्र पारायण करेल तेही ह्याच जागेवर करणार आहे. याचं फक्त श्रीपाद श्रीवल्लभांच्या जाग्यावरती, ग्रंथाच्या जाग्यावर गुरुचरित्र असेल तोपर्यंत हेही पारायण माझं निर्विघ्नपणे पार पाडून घेतील स्वामी, एवढीच माझी इच्छा आहे.
समर्थ. तर फायनली जे माझं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र आहे त्याला मी आज सुरुवात केलेली आहे, कारण की खूप दिवसाची इच्छा होती माझी. माग गुरुचरित्र पारायण केलं होतं मी की हे पारायण करायचं, आणि आज मला कालच ग्रंथ भेटला. म्हणजे ग्रंथ भेटत नव्हता, तो केंद्रातच भेटतो म्हणे. तर मी एक दोन ठिकाणी इकडे विचारलं तर इकडे ग्रंथ नव्हता. तर मग आम्ही संभाजीनगरला जाऊन ग्रंथ आणला आणि फायनली आज गुरुचरित्र पारायण सुरू केलं. दिवसही चांगला आहे आणि माझी खूप इच्छा होती, म्हणजे इतकी तीव्र इच्छा होत होती ना श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायची. आणि मी सगळ्यांना सांगेन की आयुष्यात एकदा तरी श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करा. तर असो, तुम्हीही पारायण करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद राजेश शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.